वेदना जाणावयाला. Doctor pratibha Jadhav. देहमंदिर चित्तमंदिर एक तेथे प्रार्थना, सत्यसुंदर मंगलाची नित्य हो आराधना. मंडळी, आपण ही प्रार्थना शालेय वयात गायलो आहोत. समज आलेल्या बालवयातील अनेक बाबी चिरकाल माणसाच्या स्मरणात राहतात. या प्रार्थनेत एक अशी ओळ होती, वेदना जाणावयाला जागवू संवेदना. खरे तर त्यावेळी ही वेदना संवेदनाच काय तर पूर्ण प्रार्थनेचाच अर्थ समजत नव्हता. पण आज ओठी तीच प्रार्थना येते तेव्हा एकेका ओळीचा व्यापक, उमदा आणि माणुसकीचा खरा अर्थ सांगणारा आशय लक्षात येत जातो. मानवी आयुष्यात विविध टप्प्यांवर सुखदुःखाचा पाठशिवणीचा खेळ अटळ असतो. जीवन वाट चालताना अनेक सगेसोयरे निर्माण होतात. वेदना, अवहेलना, अपमान, अवमान, अपेक्षाभंग, निराशा, अपयश यांचीही आपसूक अनपेक्षित अशी ओळख होत जाते. आणि याच नियमाने आनंद, सुख, अपेक्षापूर्ती, आशा, सन्मान, यश यांचीही अनुभूती येत जाते. अर्थात त्याचे स्वरूप काळ अपेक्षानुरूप लहान मोठे असू शकते, पण त्यातूनच आपण घडत जातो. जो सतत पुढे जातो, हारत, थकत, वाकत, थांबत नाही, त्याच्या वाटेत अडचणी येणारच, कारण त्याच्या प्रवासात सातत्य आणि जगण्यात नाविन्याची ओढ असते. जो नवीन काही करणार नाही त्यांना कोणताही संघर्ष करावा लागत नाही. त्यांच्या जगण्यात हुरूप येणार नाही की त्यांना अडथळ्यांचा अनुभव सुद्धा येणार नाही. मग ना प्रगती होणार ना परिस्थितीत काही बदल होणार. ही अशी स्थिती स्थितिप्रियता, अल्पसंतुष्ट आणि आत्मविश्वास हरवलेले लोक आयुष्यात भव्य दिव्य तर सोडाच, पण स्वतःच्या मानवी जन्माचे सार्थकही करू शकणारे काम करण्यासही असमर्थ ठरतात. तुमच्या आसपास तुम्ही असे नेहमी उदासीन, दुर्मुखलेले, तक्रारखोर चेहरे पाहिले असतील. हे लोक हसतमुख असणं म्हणजे उंबराचं फूल आणि यांच्या लेखी हे नेहमीच बरोबर असतात आणि समोरचा चूक असतो. या भ्रमात ते स्वतःचे अतोनात नुकसान करून घेतात. हयातभर त्यांना स्वतःतील वैगुण्य लक्षात येत नाही. स्वतःतील न्यूनता, चूक स्वीकारत नाहीत. भवताल परिस्थितीला दोष देत राहतात. स्वतःच्याच प्रेमातून, संकुचित विश्वातून, स्वार्थातून, कुरबुरी, तक्रारी यातून ही माणसं बाहेर आली नाही तर इतरांविषयी, भवतालाबद्दल घडामोडी, परिवर्तन इत्यादींचा विचार तो करूच शकत नाही. आपलीच इवली वेदना, दुःख कवटाळून बसणाऱ्याला भूकंपामुळे पृथ्वीच्या पोटात नाहीशा झालेल्या गावाचा आक्रोश कसा ऐकू येईल? मलब्यात गडप झालेल्या आबालवृद्धांची किंकाळी कशी ऐकू येईल? आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे झाडावर लटकलेले शव आणि त्या पाठी त्याच्या कुटुंबाचा टाहो कसा ऐकू येईल? यादवी युद्धामुळे लेकरांना सैनिकांच्या हवाली करतानाची आई बापाच्या जीवाची घालमेल कशी समजेल? दंगलीत जाळल्या, कापल्या, मारल्या गेलेल्या निष्पाप जीवांचा आकांत त्यांच्या काळजाला कसा पाझर फोडेल? बाईवर अत्याचार करताना तिचा आर्तस्वर त्यांना कसा ऐकू येईल?
स्वतःच्या कोशातून बाहेर येऊन माणूस जोवर सृष्टीचा विचार करत नाही तोवर आपल्या माणूसपणाला पूर्णत्व नाहीच. पण इथे हे कोणाला समजून घ्यायचं आहे? देवाचं नाव घेत दानव होणारे विषमतेच्या पायावर एकमेकांचे जीव घेऊ लागले की धर्माचा अधर्म होण्यास वेळ लागत नाही. माणूसपण आणि कोणतेही अधिकारपद सत्तेसोबत जबाबदारी देते, पण त्यासोबत विवेक आणि विनम्रता नसेल तर त्या अधिकाराचा चेहरा हा उन्माद आणि हुकुमशाहीचा चेहरा बनतो. हुकुमशहाकडे संवेदना उरत नाहीत, उरते ती सूडबुद्धी, हेकेखोरपणा आणि स्वप्रतिमा प्रेम बस. अलीकडेच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी राष्ट्राध्यक्षपदाचा पदभार स्वीकारताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. त्यात अमेरिकेत होणारं स्थलांतर, ऊर्जा, व्यापार, शिक्षण क्षेत्र, वादग्रस्त सांस्कृतिक मुद्द्यांसह अमेरिकेत आश्रय घेऊ पाहणाऱ्यांचे अधिकार लक्षणीयरित्या कमी करणे, अमेरिकेच्या अधिकृत धोरणात फक्त पुरुष आणि महिला या दोन लिंगांना मान्यता, अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात मोठी हद्दपारी मोहीम राबवून देशात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या घुसखोरी करणाऱ्या लोकांना बाहेर काढणे. त्यांना राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी नॅशनल प्रेयर सर्व्हिस या निमित्ताने वॉशिंग्टन शहराच्या पहिल्या महिला बिशप मरियान बडी यांनी या प्रसंगी जे धाडस दाखवले आहे ते खरोखरच गौरवास्पद आहे. मानवी जगण्यातील धर्मासह साऱ्या संकल्पनाच आपला अर्थ हरवून बसलेल्या असताना धर्म या संकल्पनेची नेमकी व्याख्या मांडताना मरियान बडी विनम्रतेने म्हणाल्या की तुम्हाला एक शेवटची विनंती आहे मिस्टर प्रेसिडेंट. लाखो लोकांनी तुमच्यावर विश्वास दाखवला आहे. परमेश्वराची आठवण ठेवत मी आपल्याला सांगू इच्छिते की आपल्या देशातील अनेक लोक खूप घाबरलेले आहेत, त्यांच्याशी तुम्ही करुणेनं वागावे. गे, लेस्बियन, ट्रान्सजेंडर प्रत्येक कुटुंबात आहेत आणि ही सगळीच जीवाच्या भीतीनं घाबरलेली आहेत. जे लोक आपली पिकं काढतात, ऑफिसची स्वच्छता करतात, पोल्ट्री फार्ममध्ये मीट पॅकिंग प्लांटसारखी कामं करतात, हॉटेलमध्ये आपल्या ताटं विसरतात, हॉस्पिटलमध्ये रात्रपाळी करतात, कदाचित ते आपल्या देशाचे नागरिक नसतील किंवा त्यांच्याकडे पुरेसे कागदपत्र नसतील, पण या स्थलांतरित लोकांपैकी बहुसंख्य लोक हे गुन्हेगार नाहीत. ते टॅक्स भरतात, ते आपले चांगले शेजारी आहेत, ते आपल्या चर्च, मशिदी, सिनेगॉग, गुरुद्वारा आणि मंदिरांचे विश्वासू सदस्य आहेत. त्या सगळ्यांसाठी मी दयेची याचना करते आणि युद्धजन्य भागातून प्रचंड छळाला त्रासून जे लोक आपापले देश सोडून इथे आसऱ्यासाठी आले आहेत त्यांना सहानुभूतीने आणि प्रेमाने वागवलं जावं अशी विनंती करते. आपणही कधीकाळी या देशामध्ये अनोळखीच होतो, तेव्हा अनोळखी लोकांसोबत प्रेमाने वागले पाहिजे. यावरूनच आपणास कळेल की भूमी कोणतीही असो, वसुधैव कुटुंबम किंवा सर्वांच्या सुखस्थैर्याचे पसायदान हे वेदना जाणणाऱ्या संवेदनेतूनच जन्मास येते हे मात्र सत्य.